मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur, तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आम्ही लघु आणि मध्यम उद्योजकांच्या ट्रेनिंग्समध्ये टाईप्स ऑफ इन्कमवर थोडासा भर देत असतो, कारण you must have more than one type of income: active income, portfolio income आणि पॅसिव्ह इन्कम. ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे ज्यासाठी तुम्ही ते काम करता ते ॲक्टिव्ह इन्कम आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही काम नाही करत प्रत्यक्षात, तुमचा पैसा त्याच्यासाठी काम करतो आणि you get money out of it, that is passive income. आणि पोर्टफोलिओ इन्कम ज्याच्यामध्ये तुमच्या गुंतवणुकी तुमच्यासाठी काम करतात. अगदी वरवरचं याचं जर डेफिनेशन आपण बघायचं ठरलं. पण आजचा विषय हा आहे की पोर्टफोलिओ इन्कम किंवा या पॅसिव्ह इन्कमच्या नादामध्ये आत्ता जे स्टॅटिस्टिक्स मी वाचलं की डे ट्रेडिंगमध्ये सगळ्यात जास्त लोकांची थोडीशी कल असतो त्याच्यामध्ये, कारण ते दिसायला ल्युक्रेटिव्ह वाटतं आणि येणारे मेसेजेस किंवा आपण ऐकणारे स्टोरीज ज्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातात त्यामध्ये असं वाटतं की याच्यामध्ये भन्नाट पैसा आहे, झटपट श्रीमंत होता येतं. पण जर तुम्ही थंबनेलवर मी टाकलेलं यूट्यूबवरचा गुगलवरचा सर्च पाहिला तर 95% people lose their money in day trading. म्हणजे 95% लोक हे डे ट्रेडिंगमध्ये पैसे घालून बसतात आणि परत ते तिकडे फिरकत नाही. आणि 70% लोक एका वर्षभरामध्ये कायमचा रामराम ठोकतात या प्रकाराला, कारण त्यांनी बऱ्यापैकी पैसा लॉस केलेला असतो. मग ही जी संख्या वाढत चालली ती कुठून येते, तर दरवर्षी वाढणारे हे डे ट्रेडर्स जे आहेत त्याच्यामध्ये येणाऱ्यांची संख्या वाढत चालली. आणि मित्रांनो, हा जो नंबर आहे किंवा ही जी संख्या आहे हे फार अलार्मिंग आहे. हे अलार्मिंग यासाठी आहे की मी पहिले तुम्हाला उदाहरण देतो की यामध्ये नेमकी अडचण काय. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, या डे ट्रेडिंग किंवा सकाळी काहीतरी विकत घ्यायचं, संध्याकाळी परत त्याला विकून टाकायचं, ढोबळ मानाने जर आपण असं विचार केला, तुम्ही एखादी वस्तू सकाळी विकत घेतली आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करून संध्याकाळी विकून टाकली किंवा थोड्या वेळात ते प्रॉफिट बुक करून विकून टाकली, तर ते ऐकायला आणि बघायला खूप ल्युक्रेटिव्ह वाटतं की अरे आत्ता पैसे गुंतवायचे, पैसे प्रॉफिट काढायचं आणि लगेच आपल्याला मुद्दल बाजूला ठेवायचं. हे ऐकायला खूप सोपं वाटतं. पण हे आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात किंवा या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजीच्या कॉम्पिटिशनमध्ये हे प्रत्यक्षात अवघड आहे. म्हणूनच ना 95% लोक पैसे घालून बसतात. बरं, त्यात गंमत काय झालेली आहे की यामध्ये एक दिवस, 2 दिवस, 1-2 तास, 4 तास, ऑनलाईन, ऑफलाईन, 15 दिवसाचे क्लासेस, असे क्लासेस घेणारे भरपूर झालेले आहेत. आणि या क्लासेस घेणाऱ्यांना मला नावं नाही ठेवायचं, पण प्रॉब्लेम हा आहे की ते खरंच सफिशियंट आहेत का? त्यांचं नॉलेज सफिशियंट आहे का? किंवा त्यांच्याकडून तुम्ही जे नॉलेज घ्याल ते तुम्हाला पैसे कमवून देण्याकरता सफिशियंट आहे का? हा विचार कोणी करत नाही. म्हणूनच तर हे 95% लॉसमध्ये जात आहे. मला परवा एक जण माझा एक पार्टिसिपंट सांगत एक छान गोष्ट शेअर करत होता, ही या संदर्भात रिलिव्हंट आहे. तो म्हणाला, सर, आजकाल मुलं बाहेर शिकायला ठेवली जातात आणि त्यांचे खर्च जे असतात त्यांच्या पॉकेट मनीपेक्षा जास्त असतात, कारण त्यांना लाईफस्टाईलनी भुरळ पाडलेली असते. मग ते काय करतात, इन्कम कसं मला करता येईल शिकत असताना याविषयी थोडासा विचार करायला लागतात आणि मग त्यांना सगळ्यात सोपं असं वाटतं की या ट्रेडिंगमधून मी पैसे मिळवू शकलो तर मी पैसे मिळवायला हवे. काही जण त्यामध्ये पैसे मिळवतात, पण त्यांचा प्रॉब्लेम हा होतो की मग नंतर त्यांना पैसे हे या प्रकारे कमवणं जास्त अट्रॅक्ट करतं, शिक्षणावरचं लक्ष उडतं आणि ते हळूहळू हळू आरामात कसे पैसे कमवता येतील याच्याकडे लक्ष द्यायला लागतात. त्यालाच ते करिअर समजतात. करिअर करण्यात पण प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यामध्ये लॉस आला की त्यांचं करिअर पण गेलेलं असतं, शिक्षण पण संपलेलं असतं आणि पैसा पण संपलेला असतो. कित्येक जण त्या ॲडिशनल पैशाच्या नादात वाम मार्गाला पण लागतात. हा डे ट्रेडिंगचा जो ट्रेनिंग घेतात ना, त्यांची सुद्धा एक गंमत आहे मित्रांनो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगू इच्छितो. समजा एक असं गृहीत धरा, तुम्हाला जर समजा तुमचा दात दुखतोय म्हणून दात काढायचा आहे, तर हा जर दात काढून टाकायचा आहे तर तुम्हाला 2-3 प्रकारे तो दात काढून टाकता येतो. तुम्ही यूट्यूबवर जा, यूट्यूबवर सर्च करा how to remove your teeth किंवा डॉक्टर्स कसे रिमूव्ह करतात, त्यावर तुम्हाला कदाचित व्हिडिओ मिळून जाईल. मग तो व्हिडिओ बघायचा आणि तुम्ही स्वतःच प्रयत्न करायचा. कदाचित सक्सेस मिळेलही, मिळणारही नाही, माहीत नाही. दुसरी मेथड ही आहे की तुम्ही टूथ रिमूव्हलसाठी स्वतः डॉक्टर व्हायचं ठरवायचं आणि मग 8 वर्ष ट्रेनिंग घ्यायचं, दात दुखरा तसंच ठेवायचं किंवा त्याचे साईड इफेक्ट्स तसेच ठेवायचे आणि 8 वर्ष ट्रेनिंग घेतल्यानंतर तो काढायचा प्रयत्न करायचा. आणि तिसरं म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरकडे जायचं, त्याला पाहिजे ती फीस द्यायची आणि तो दात काढून घ्यायचा. तुम्हाला काय वाटतं यापैकी कुठलं शहाणपणाचं आहे? 8 वर्ष तर तुम्ही दुखरा दात ठेवू शकत नाही किंवा यूट्यूबवरचे ते चॅनल बघून तुम्ही स्वतःचा दात काढण्याच्या प्रोसेसमध्ये जाऊ शकत नाही. तो तिसरी मेथड जास्त महत्त्वाची आहे. गो टू the experts, ज्यांनी ऑलरेडी डिग्री घेतलेली आहे, ज्यांनी ऑलरेडी यामध्ये तज्ज्ञ असल्याचा स्वतःकडे पुरावा ठेवलेला आहे, त्यांच्या काही टेस्टिमोनियल्स आहेत, त्यांना गव्हर्नमेंटनी अप्रूव्ह केलेलं आहे किंवा त्यांना सगळ्या गोष्टीचं बॅकअप आहे, अशा गोष्टीकडे जाऊन आपण आपला दात काढून घेऊ. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आज डे ट्रेडिंगमध्ये होतंय काय की एक दिवस 2 दिवसाचे ट्रेनिंग्स, यूट्यूबवरचं ट्रेनिंग किंवा ऑनलाईन ऑफलाईन जे काही क्लासेस चालतात ते करून बरेचसे जण आपली पुंजी दाव पे लगाना ज्याला म्हणतात ना, ते चालू आहे.
म्हणून हा 95% लॉस आहे असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की जे लोक तज्ज्ञ आहेत त्यांना किंवा जे सो कॉल्ड यूट्यूबर्स आहेत या याच्यावर किंवा जे सो कॉल्ड यामध्ये हिरिरीने प्रचार प्रसार करणारे जे लोक आहेत त्यांना मॅनेज केलं जात नसेल कशावरून? समजा असं गृहीत धरा, अशा समूहाला जर समजा कुठल्या कंपनीने मॅनेज करायचं ठरवलं आणि त्यांना सांगितलं की हा स्टॉक पुश करा, हा दाखवा की काही दिवस चांगला होतो, तुम्ही सगळ्यांना सांगा, एक कृत्रिम हाईप निर्माण करा आणि काही दिवसानंतर त्यांचं जे होईल ते होईल. असं होऊ शकतं मित्रांनो. पुढे जाऊन कदाचित आज होत नसेल तर उद्या व्हायला लागेल. तर हे सगळं ओळखण्याकरता, हे सगळं कळण्याकरता आपल्याला आपला एक नॉलेज आणि तज्ज्ञ लोकांची मदत याची गरज आहे. आणि हा तज्ज्ञ सुद्धा शोधून काढत असताना त्याचं बॅकग्राऊंड शोधणं आवश्यक आहे. त्यांनी किती लोकांना आतापर्यंत सल्ले दिलेले आहेत, त्या सल्ला दिलेल्या लोकांचं काय झालं हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. अन्यथा तुम्ही त्या 95%मध्ये जमा व्हाल. आपण खरं म्हणजे ज्यावेळेस या डे ट्रेडिंग किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये जातो ते आपली इच्छा असते 5%मध्ये असण्याची, पण आपल्याला माहीत नसतं. आपल्याला असं वाटतं 95% लोक तर पैसे कमवत आहेत, कारण कोणीतरी इन्फॉर्मेशन दिलेली असते. आपण नॉलेज बेस्ड काम नाही करत, इन्फॉर्मेशन बेस्ड काम करतो. कोणीतरी इन्फॉर्म केलेलं असतं, कुठली तरी इन्फॉर्मेशन वाचलेली असते, कुठेतरी जाऊन काहीतरी सर्च केलेलं असतं आणि त्या इन्फॉर्मेशनच्या बेसवर आपण आपल्या या सगळ्या आर्थिक निर्णय घ्यायचा प्रयत्न करतो. स्वतःचा असं एक वैयक्तिक त्यामध्ये कुठलाही अभ्यास करत नाही. आणि अभ्यास करणं म्हणजे कृपा करून हे समजू नका की 15 दिवसाचा कुठला तरी क्लास लावणे, 2 दिवसाचा कुठला तरी फास्ट ज्ञान घेणारं काम करणे आणि नंतर लगेच इमिडिएटली तुमची लाखो करोडो रुपयाची स्वप्न बघणे आणि तेवढे पैसे टाकणे, हे इतकं सोपं नाही आहे, हे लक्षात घ्या. कारण तुमच्यापर्यंत येणारे मेसेजेस हे नेहमीच जे पाहिजे ते पोचवले जातात, जे नको ते पोचवले जात नाहीत, हे लक्षात घ्या. कोणी कशाला सांगेल की आज डे ट्रेडिंगमध्ये एवढ्या लोकांचे पैसे संपलेले आहेत. ते जे जे व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे असतात त्यावर मेसेजेस टाकले जातात, काही जण स्क्रीनशॉट्स टाकतील, त्यामध्ये किती जण हे टाकतात की माझे आज एवढे पैशाचा लॉस झालेला आहे. त्यामधले काही पर्सेंटेज लोक अगदी 1000, 2000, 5000, 25,000 मिळाले म्हणून जे टाकत असतात त्यांची संख्या किती आहे तुम्हीच अभ्यास करा, मग तुम्हाला लक्षात येईल की यामध्ये यशस्वी असलेल्या लोकांची संख्या नगण्य आहे, कमी आहे. एक्सपर्ट्सकडे जाणं, त्यांचा सल्ला घेणं किंवा त्यांच्या मदतीने हे सगळं करणं एक वेळ मी मान्य करेल, कारण त्यामध्ये ॲटलिस्ट तुमचा पैसा काही प्रमाणात प्रोटेक्टेड राहील. पण स्वतःलाच काही दिवसामध्ये ज्याला आपण सो कॉल्ड अभ्यास केला किंवा मला कळालं की काय करायचं असं म्हणून 15 दिवसाच्या किंवा 2 दिवसाच्या क्लासमध्ये स्वतःला एक्सपर्ट समजून आपला पैसा हा स्टेकवर लावणं हे निश्चितच 95%मध्ये जमा होण्याचं लक्षण आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
त्यामुळे या व्हिडिओतून मला दोनच गोष्टी तुम्हाला सजेस्ट करायच्या आहेत की या डे ट्रेडिंगमध्ये धोके काय आहेत ते नीट लक्षात घ्या, स्टॅटिस्टिक्स काय सांगतं ते लक्षात घ्या. आणि तुम्ही जर करत नसाल तर याचा अर्थ तुमच्या कुटुंबातलं कोणी करत नाही असंच पण गृहीत धरू नका. कदाचित तुमच्या घरातलं कोणीतरी तुम्ही कुठेतरी शिकायला ठेवलं असेल आणि तो त्याच्या त्या पिअर ग्रुपमध्ये आर्थिक थोडंसं घरून जेवढा हे येतोय, पॉकेट मनी येतोय, त्यापेक्षा जास्त पैसे कमवायला हवं. जसं अमेरिकेत, UK, युरोपात गेलेली मुलं आपली नोकरी करून काहीतरी पैसे कमवतात, पण ते नोकरी करतात, ट्रेडिंग नाही करत. इकडे उलटं कदाचित हा प्रचार किंवा त्यांच्या डोक्यात हे वारं भिनत चाललंय, हा विचार करा. आणि ही सायकल कुठपर्यंत जाईल मग ते कळत नाहीये की यात सगळ्या सायकलमधून मग त्यांना नको त्या व्यसनाधीनता, नको त्या मार्गाला लागणे, हे सगळे प्रकार होत चाललेले आहेत. आपण हे सगळे प्रकार व्हिडिओ यूट्यूबवर बघत असतो. या गोष्टीचा थोडा विचार करा, सजगपणे निर्णय घ्या मित्रांनो. हा व्हिडिओ इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.